Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाड येथील रेल्वे ओव्हरब्रिज तुटल्याने नागरिकांची तारंबळ. दोन महिन्यांपासून रस्ता नादुरुस्त असल्यामुळे अर्ध्या मनमाडचा संपर्क तुटलेला. नगर इंदोर महामार्ग मनमाड रेल्वे ओव्हरब्रिज तुटल्याने स्थानिक नागरिक, बाहेर गावच्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणात कुचंबना होत आहे. सुमारे दोन महिन्यांपासून रस्ता नादुरुस्त असल्यामुळे अर्ध्या मनमाडचा संपर्क तुटलेला आहे. सव्वीस जानेवारीला चालू होणारा रस्ता काम संथ गतीने चालू असल्यामुळे चालू झाला नाही. दळणवळण ठप्प झाले. मार्केटसुद्धा शांत झालेले आहे. आता तूर्त दुचाकी वाहन सुरू केली असली तरी येवला मालेगाव येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन ठेकेदारांना ते काम पूर्ण करण्यास सांगून पुलावरचा रस्ता लवकरात लवकर चालू करावा व कच्चा रस्त्याचे गाड्या चालक जीव मुठीत धरून जात असताना गाड्यांचे टायर फुटणे, गाड्या रस्त्याखाली उतरणे, घसरणे असे प्रकार आढळून येत आहे व मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे चारचाकी गाडी चालकाला मोठ्या अडचणीचा सामोरे जावे लागत आहे. पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करून दळणवळण चालू करावे व लवकरच बायपासची सुद्धा व्यवस्था करावी, कारण भविष्यात अशी समस्यांना समोर जाण्याची तयारी ठेवली पाहिजे हीच अपेक्षा. तालुका प्रतिनिधी सुखदेव केदारे, हिंदवी स्वराज्य न्यूज, चांदवड.
सध्या हे ट्रॉफिक चालू आहे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
मनमाडच्या नागरिकांना खूप त्रास हो राहिला. या पूल तुटल्यापासून इकडच्या जनता खूप नाराज आहे.